साईराम electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम electronics and batteries. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. पारनेर तालुक्यातील वडगाव सावताळच्या ओढाजोड प्रकल्पास नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत प्रशासकीय मान्यता मिळाल्यानंतर यासाठी 10,13,000 रुपयांचा निधी खर्च करण्यात आलाय. आजची परिस्थिती पाहता अगदी कमी पाऊस पडून देखील आज या परिसरामधील बंधारे, तळे पाण्यानं भरले आहेत. त्यामुळे परिसरामधील शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलं. आज या तलावामधील पाण्याचं जलपूजन जिल्हा परिषदेचे बांधकाम आणि कृषी विभागाचे माजी सभापती काशीनाथ दाते सर, भाजप कार्यकारिणी सदस्य विश्वनाथ कोरडे तसेच खरेदी विक्री संघाचे चेअरमन बाबासाहेब खिलारी आणि परिसरामधील महिला यांच्या हस्ते नारळ, फुलं वाढवून जलपूजन करण्यात आलं. या नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत या प्रकल्पासाठी माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमामधून वडगाव सावताळ शिंदेमळा परिसरात 200 एकर क्षेत्र ओलिताखाली येणार आहे. याचा फायदा येथील शेतकऱ्यांना होणार आहे, असे मंजुरीच्या वेळेस सांगण्यात आलं होतं. वडगाव सावताळ येथील फकीर नाल्यामधनं वाहून जाणारं पाणी 100 ते 150 मीटर नळ्यांच्या माध्यमामधनं शिंदेमळा येथील गचकी तलावामध्ये सोडलं आहे. पारनेर तालुक्यातील कोरडवाहू शेती ओलिताखाली आणण्यासाठी वेगवेगळ्या मार्गानं सातत्यानं प्रयत्न केलेले असलेले विश्वनाथ कोरडे यांना वडगाव सावताळ येथील ओढा जोड प्रकल्प मार्गी लावण्यात खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील आणि जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या सहकार्यानं नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत प्रशासकीय मंजुरी मिळवण्यात यश प्राप्त झालं होतं आणि त्याचा फायदा आज वडगाव सावताळ येथील शेतकऱ्यांना मिळाला आहे. त्यामुळे आनंद व्यक्त होतोय, असे कोरडे दादा यांनी म्हटलंय. दरम्यान यावेळी धनंजय शिंदे, बाबा दाते, सुनील शिंदे, उमेश रोकडे, रामदास शिंदे, भाऊसाहेब शिंदे, सुखदेव भनगडे, बाबाजी शिंदे, किसन शिंदे, मच्छिंद्र शिंदे, पांडुरंग शिंदे, रामचंद्र रोकडे, बाळासाहेब रोकडे, संजय भनगडे, बाळासाहेब धोंडीबा शिंदे, अशोक शिंदे आणि युवा वर्ग संकल्प शिंदे, कुणाल शिंदे, ज्ञानेश्वर शिंदे तसेच अजय रोकडे, दीपक रोकडे आणि महिला वर्ग माजी सरपंच छायाताई शिंदे, आशा रोकडे, कविता शिंदे, आशा शिंदे, उज्ज्वला शिंदे, शैला शिंदे, सारिका शिंदे, कौसाबाई शिंदे, मनीषा शिंदे, वैष्णवी शिंदे, पायल रोकडे, गीतांजली शिंदे यांच्यासह ग्रामस्थ वडगाव सावताळ मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
आज वडगाव सावताळ गावातील शिंदेमळ्यातील गचकी तळ्याच्या जलपूजनाचा कार्यक्रम माझे ज्येष्ठ मार्गदर्शक दाते सर, खरेदी विक्री संघाचे चेअरमन बाबाशेठ खिलारी आणि गावातील स्थानिक धनंजय शिंदे आणि त्यांचे सर्व सहकारी, मला सगळ्यांची नावं माहिती नाही आहेत, पण आमच्या दृष्टिकोनातून आज दुग्ध शर्करा योग आहे. सोनियाचा दिस आज अमृते पाहिला, एवढा एवढा महत्त्वाचा दिवस इथल्या शेतकऱ्यांसाठी आज आहे. अनेक वर्ष जी एक छोटीशी मागणी होती खरं त्याची, पण ती नेमकी तांत्रिकदृष्ट्या कशी करायची त्याच्यात दाते सरांनी, मी आणि आमचे राहुल पाटील असतील, आम्ही सगळ्या टीमनी लक्ष घातलं आणि माननीय खासदार सुजयदादा विखे आणि माननीय पालकमंत्री राधाकृष्णजी विखे यांच्या माध्यमातून खरं म्हणजे काम 10-11 लाखाचंच आहे, ते काय फार मोठं काम नाही आहे. पण आज हा जो मागे तलाव दिसतोय आपल्याला भरला गेलेला, हा तलाव भरल्यामुळे इथल्या साधारण 300 हेक्टर शेतीला पाणी, एक सीझन पूर्ण पाणी, साधारण 4 महिने पाणी हे उपलब्ध होणार आहे. यापूर्वी हे पाणी पलीकडच्या ओढ्यातून वाहून जात होतं आणि त्या ओढ्यातून पाणी ह्या तलावात आणण्यासाठी जलसंधारण विभागाच्या माध्यमातून, जिल्हा नियोजनच्या माध्यमातून निधी उपलब्ध करून देण्यात आला. आणि एक अत्यंत उत्तम असं काम, म्हणजे शेतकऱ्याच्या आयुष्यामध्ये काय महत्त्वाचं असेल तर सगळ्यात महत्त्वाचं असतं पाणी. आणि ते पाणी मला आता इथले शेतकरी सगळे माहिती देत आहेत की कमी पाऊस असून सुद्धा हे तलाव आजच्या घडीला भरलेलं आहे. आणि हे अशा स्वरूपाचं काम माननीय खासदार सुजय विखेंनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये केलं. आमच्या सगळ्यांच्या आग्रहाखातर त्यांनी हा तलावाचा ओढाजोड प्रकल्पाची मंजुरी दिली आणि त्या मंजुरीचं फळ आज आपल्याला सगळ्यांना पाठीमागे दिसते. मी आपल्या माध्यमातून माननीय खासदार सुजयदादा विखे आणि माननीय पालकमंत्री राधाकृष्णजी विखे यांचं सगळ्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून मनपूर्वक आभार मानतो आणि अशाच स्वरूपाचं काम करण्याची ताकद आम्हाला त्यांच्या माध्यमातून मिळावी अशा स्वरूपाची पण विनंती आहे. पण शेवटी एक लोकप्रतिनिधी म्हणून काम किती करतो आणि गप्पा किती मारतो याच्यात मोठा फरक आहे. आणि सुजयदादा कदाचित प्रसिद्धीला कमी पडले असतील, पण काम मात्र या स्वरूपाचं त्यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणावर पूर्ण तालुक्यात केलेलं आहे आणि या पुढच्या काळातही हे काम चालू राहील एवढंच मी आपल्याला या ठिकाणी सांगतो. केलेल्या सहकार्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद. रामकृष्ण.
अभिनव असा खरं म्हणजे हा पाणीपूजनाचा कार्यक्रम, या कार्यक्रमासाठी या ठिकाणी उपस्थित भारतीय जनता पक्षाचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य, या तालुक्यातील ज्येष्ठ नेते विश्वनाथदादा कोरडे, खरेदी विक्री संघाचे चेअरमन बाबाशेठ खिलारी, गावातील सर्व उपस्थित चेअरमन, सरपंच, पदाधिकारी आणि ग्रामस्थ, शेतकरी बंधू आणि भगिनी या ठिकाणी आज उपस्थित आहेत. खरं म्हणजे एक अतिशय या योजनेला नावच नाविन्यपूर्ण योजना असं आहे. म्हणजे गेली अनेक वर्ष हा शिंदेमळ्यातला गचकी तलाव झाल्यापासून आम्ही पाहतोय, याच्या सांडव्यातून कधीही पाणी निघत नव्हतं, कारण त्याचं कॅचमेंट तसं कमी असल्यामुळं त्याला पुरेसा पाणीसाठा होत नव्हता. परंतु इथल्या शेतकऱ्यांनी, धनंजय शिंदे आणि इथल्या परिसरातल्या सगळ्या शेतकऱ्यांनी खरं म्हणजे या कामाच्या संदर्भात अनेक वेळा पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केला. योगायोग असा निर्माण झाला की कोरडे साहेबांच्या ही गोष्ट कानावर घातली, माझ्याही कानावर होती, सगळ्यांच्याच कानावर, शिंदेच्या कानावर होती. आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी संयुक्तिकरित्या या ठिकाणी उल्लेख केला कोरडे साहेबांनी की या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील आणि आदरणीय खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्याकडे या कामाच्या संदर्भामध्ये पाठपुरावा केला. त्यांनी देखील DPDCमध्ये जी ही नाविन्यपूर्ण योजना त्यासाठी असणारा निधी आहे तो लागणारा निधी त्यांनी मंजूर केला आणि कोरडे साहेबांच्या संकल्पनेला आणि त्यांच्या खऱ्या अर्थानं आज या तलावामध्ये एवढं भरलेलं पाणी पाहिल्यानंतर निश्चितपणे हे स्वरूप आज खऱ्या अर्थानं या योजनेला आलं आणि अतिशय कमी खर्चामध्ये वाया जाणारं दुसऱ्या ओढ्याचं पाणी जे ते न भरणाऱ्या तलावामध्ये या ठिकाणी आणण्याचा यशस्वी प्रयोग या ठिकाणी आज झालेला आपल्याला पाहायला भेटतो. या कामाबद्दल निश्चितपणे कोरडे साहेबांनी आभार पालकमंत्री महोदय आणि खासदार सुजयदादा यांचे मानलेले आहेत. मी देखील त्यांचे मनपूर्वक या ठिकाणी आभार मानतो आणि असे शेतकऱ्यांच्या उपयोगाचा, समाज उपयोगाचा उपक्रम खऱ्या अर्थानं हा शासनामार्फत आणि आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या या ठिकाणी पाठपुराव्यातून हा यशस्वी झाला, त्याबद्दल सर्व ग्रामस्थांना देखील मनापासून धन्यवाद देतो. आज खरी परिस्थिती आज अशी आहे की आज सगळे शेतकरी म्हणजे खुश आहे. लोकसभेच्या टायमाला सगळ्यांना कांद्याच्या बाजारभावानं आणि दुधाच्या बाजारभावानं थोडंसं त्याचा फटका मला आमचे उमेदवार जे आहेत खासदार सुजयदादा विखे पाटील यांच्या निवडणुकीमध्ये बसला. परंतु आज एक समाधानाची गोष्ट आहे की आज काल 55 रुपये किलोनी खरं म्हणजे कांदा आपला शेतकऱ्यांचा गेलेला आहे. दुधाला देखील सगळ्याच दूधवाल्यांना 5 रुपयाचं अनुदान सरकारनं मंजूर केलेलं आहे.
अनुदान
लाडक्या बहिणींना 1500 रुपये मुख्यमंत्री लाडक्या बहीण योजनेतून दिलेले आहेत.
आले ना.
आणि जेवढे जेवढे मग प्रधानमंत्री फसल योजना असेल किंवा इतर आपण भरलेले रोख स्वरूपाचे विमे असतील किंवा सोसायटीमार्फत विम्याचे हप्ते गेले असतील, त्या सगळ्या सगळ्या विम्याचं आज शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झाले आहेत पैसे. आणि म्हणून 105 कोटी रुपये आज सगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झाले आहेत.
105 कोटी रुपये.
आणि म्हणून सरकारनं अतिशय शेतकऱ्यांच्या दृष्टीनं खूप चांगलं काम केलं आहे. विरोधक कितीही काय कुणी काही म्हणत असले तरी देखील आज हेच सरकार खऱ्या अर्थाने शेतकऱ्याच्या पाठीमागे आहे असं आजच्या परिस्थितीमधून दिसतंय. आणि म्हणून मी या निमित्तानं शासनाचे देखील मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
आज आमच्या इथे शिंदेमळा येथे गजगी तलावाच्या उद्घाटनासाठी आपले एक ज्येष्ठ नेते कोरडे दादा, दाते सर, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष खिलारी, बाकी सर्व महिला भगिनी, माझ्या सहकारी सर्वजण उद्घाटनासाठी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. दादा, हा आमचा परिसर हा 300 एकराचा आहे. आमचा हा 300 एकराचा परिसर आता ओलिताखाली येणार आहे. आम्हाला उन्हाळ्यामध्ये पाणी पुरत नव्हते, पण आता पाण्याची अडचण येणार नाही. आणि आता आम्हाला महिला भगिनींना 1,500 रुपयाची 1,500 रुपये लाडकी बहीण योजना 1,500ची मिळाल्यामुळे आम्ही सगळ्या महिला मंडळी खूप खुश आहोत.
लाडकी बहीण.
त्याच्यामुळे आमच्या सर्व गरजा भागणार आहेत.
विनोद गायकवाड, C 24 तास, पारनेर.